अ, या सर्व युवकांच्या प्रतिक्रियेवरून एकच ध्यानात येत आहे की जे ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत संस्था ही अ, सर्व ग्रामस्थांची असते आणि यामध्ये सरपंच, ग्रामसेवक या सर्वांनी मिळून आणि गावातील लोकांच्या संगनमताने गावात विकास करायचा असतो की स्वतःचा विकास नसतो करायचा. यामधनं एकच निदर्शनास आलं. त्यामुळे माझं या माध्यमातून आपल्याला एकच सांगणं आहे आणि प्रशासनालाही एक आव्हान समजा अथवा अ, इशारा समजा, जर अशा लोकांवर तुम्ही कडक कारवाई करणार नसाल तर अखिल भारतीय छावा संघटना यांच्या पाठीशी ठाम उभा राहील आणि रस्त्यावर उतरेल. मग त्यासाठी उरलेले सगळं आम्ही आक्रमकपणे रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि जे काय दोषी आहेत सरपंच, ग्रामसेवक, सदस्य जे कोणी असतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि या सर्व अ, पाटोदा ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा. अन्यथा ज्या आता ज्या योजना यांनी सांगितल्या, शाळा असेल, अंगणवाडीच्या असतील, ज्या दुरुस्ती आहेत, ग्रामपंचायत फर्निचर असेल, या सर्व गोष्टींची जे आत्ता आता जर समजा आज त्यांनी कामं करत असतील, तुम्ही बिलं जर दोन वर्षाखाली उचलली असतील आणि तुम्ही आज आणून टाकत असाल तर मग दोन वर्ष तुम्ही पैसा तुमच्या घरात ठेवला का? तुम्ही काय केलं इतक्या वर्षामध्ये? मग आत्ता आ तुम्ही नेमकं करताय काय? आणि तुम्ही जर तुमच्या आत्ता जर त्या ग्रामपंचायतमधल्या कुण्या सदस्याला माहीतच नसेल की आपल्या गावात काय झालंय, तर मग याला दोषी कोण आहे? मग त्यामुळं प्रशासनानं, माझं गटविकास अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, यांना एक विनंती आहे अथवा इशारा समजा, तुम्ही जितक्या लवकर होईल अशा दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे, अन्यथा इथून पुढचं होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल.
बरं, अखिल भारतीय छावा संघटना धाराशिव ही कायमस्वरूपी अग्रेसर असते. अण्णासाहेब जावळे पाटील म्हणलं की लोकांना आजही त्यांचे कार्य आठवतं. धाराशिव जिल्ह्यात जर पाहिलं, एक तुमच्या पाटोदा गावापुरतं नाही किंवा माझ्या गावापुरतं, पूर्ण ग्रामपंचायतमध्ये असाच भ्रष्टाचार चालू आहे. तर ह्याच्यासाठी अखिल भारतीय छावा संघटना काय करणार का?
अशा ज्या ज्या ग्रामपंचायतीमध्ये असा भ्रष्टाचार झालेला आहे अशा भ्रष्टाचारांच्या विरोधामध्ये अखिल भारतीय छावा ही कणखरपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि जिथे लागेल तिथं अखिल भारतीय छावा संघटना त्यांच्यासोबत कधीही निम्म्या रात्री बोलवा तुम्ही, तिथं आम्ही हजर असू. आणि अशा भ्रष्टाचार लोकांवर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे, कारण हे भ्रष्टाचारी लोक जर परत जनतेतून निवडून येणार असतील तर त्या जनतेचं किती वाटोळ आहे. उद्या हे ह्यांचीच घरं भरणार आहेत, त्यांना सामान्य सर्वसामान्य लोकांचं काही देणं घेणं नाही. त्यामुळे या लोकांवर कुठं तर चाप बसला पाहिजे आणि प्रशासनाने याचा दखल घेऊन यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे.
तुम्हाला वाटते का कलेक्टरला निवेदन दिल्यानंतर म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय किंवा उपजिल्हाधिकारी कार्यालय हे यांच्यावरती कारवाई करतील का? कारण ह्याच्या अगोदरची जर पार्श्वभूमी पाहिली तर यांच्याकडे खूप सारी निवेदनं येतात, पण ह्याच्यावर ॲक्च्युली खरंच अंमलबजावणी होते का?
नाही, आता कसं आहे माहीत आहे का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सगळ्यांना जर जे आमचे स्थानिक आमदार आहेत त्यांच्या जवळचे असल्यामुळं, त्यांच्या संबंधितले असल्यामुळं त्यांचाच वरदहस्त आहे, त्यामुळं त्या वरदहस्तामुळे आणखी हे काय करतात आणि जर यांनी काय नाही केलं तर मग आम्ही आहेच ना रस्त्यावर उतरायला. ते रस्त्यावर उतरून आम्ही आमचा न्याय नक्कीच घेऊ.
बरं, मला सांगा, लोकप्रतिनिधी जनतेनं निवडून दिलेला असतो तो कुणासाठी आणि कशासाठी असतो?
तो लोकासाठी असतो, स्वतःचं घर भरण्यासाठी नाही ना.
म्हणजे मालक जनता मालक का लोकप्रतिनिधी मालक?
नाही, जनता मालक आहे, ज्यात लोकप्रतिनिधी मालक नाहीत.
मग आता उलटं चित्र दिसते ना,
नाही, उलट आहे ना, जनतेला इथं नोकर केलं त्यांनी आणि ते मालक झालेत. आणि रुबाब असा आहे की सगळं मीच करतोय, तुला जे करायचं आहे ते करून घे, तू काय माझं वाकडं करणार आहे, अशा भाषेत त्यांना उत्तरं मिळालेली आहेत.
म्हणजे हुकुमशाही.
असे शंभर अर्ज येतील ते मी करायला खंबीर आहे, माझा नेता खंबीर आहे. नेत्याच्या जीवावर जर हे असतील, आता आमच्यामधलेच एक प्रकार असा बी डी ओचं पत्र आलेलं आहे ग्रामपंचायतला, तर ग्रामपंचायत शिपायानं ते पत्र घेऊन सरपंचाच्या हातात दिल्यानंतर सरपंचाचं काम आहे, गावाला आलेलं पत्र आहे, हे व्यवस्थित अधिकाऱ्याकडे दिलं पाहिजे का ते पत्र फाडून कोण आहे घाला ग्रामसेवक, अशा भाषेत जर उत्तर असतील मग तुम्ही काय करताय नेमकं? तुम्ही दमदाटी आणि दादागिरी, मग आमदाराचं त्याला समर्थन आहे का?
नाही नाही चुकीचं आहे ना.
ह्याही गोष्टीचा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे.
एकंदरीत विषय पाहता हे पाटोदकर ग्रामस्थांची त्यांनी समस्या मांडली आणि ही वस्तुस्थिती आहे. आम्ही व्हिडिओ बनवला किंवा यांनी बाईट दिली, आम्ही बातमी केली, हा विषय नाही. प्रत्येक जणांनी जनतेनं जागृत झाले पाहिजे आणि भ्रष्टाचार हा समूळ नष्ट झाला पाहिजे. धन्यवाद.